यूट्यूबवर Hindustaan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू
महाराजा स्वीट्स मालकाचे दुकानाबाहेर अतिक्रमण, नागरिकांची कारवाईची मागणी. पनवेल बस स्थानकासमोरील राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या सुभाष पंजाब हॉटेलच्या भूखंडावर गाळा उभारण्यात आला आहे. या जागेबाबत न्यायालयात प्रकरण न्यायप्रविष्ट असतानाही संबंधिताने एक प्रकारे अतिक्रमण केले आहे. येथे महाराजा स्वीट्स नावाने दुकान सुरू करण्यात आले आहे. मालकाने दुकानासोबतच दुकानाबाहेरील जागेवर स्टॉल लावून अतिक्रमण केले आहे. दुकानाच्या बाहेर विविध प्रकारच्या खाद्यपदार्थांचे स्टॉल लावण्यात आले आहेत. याबाबत पनवेल महापालिकेकडे तक्रार करण्यात आली आहे. याबाबत अतिक्रमण विभाग कारवाई करणार असल्याची माहिती मिळाली आहे. दुकानाबाहेर अनेक स्टॉल लावून त्यांच्याकडून भाडे घेतले जात आहे. पनवेल भागात हे प्रकार प्रत्येक मिठाईच्या दुकानाबाहेर पाहायला मिळेल. अतिक्रमण विभाग झोपेत आहे का, असा प्रश्न नागरिक विचारित आहेत.
यूट्यूबवर Hindustaan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.